नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. किती छान दिसतंय ना, ढॅन टॅ ढॅन, कसं मस्त कट केलं आहे मी कलिंगड. छान छान कलिंगडाचं फूल दिसतंय की नाही? तर काय करूयात बरं या कलिंगडाचं आपण आज? मस्त दिसतंय. मला तर नववीच्या पाठ्यपुस्तकातला कमल पाध्येंचा धडा आठवतो आणि त्यात ती मुलगी म्हणते की मला या कलिंगडात घर करून राहायला खूप आवडेल. तर चला, मेक टुडे अमेझिंग काहीतरी करूया आपण मस्तपैकी. तर हे कलिंगड घेतलं आहे मी आणि छान याला कट करून घेणार आहे. आता व्यवस्थित आपण याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. थोडे मोठे केले तरी चालतील, आपल्याला याचा ज्यूस करायचा आहे. पण एक शक्यतो एक लक्षात ठेवा की याच्यात जर बिया असतील खूप मोठ्या मोठ्या तर त्या आत्ताच वेगळ्या करण्याचा प्रयत्न करा आणि बाजूला काढून टाका, कारण म्हणजे मग ज्यूस करताना त्या मध्ये मध्ये येणार नाहीत आणि त्याचा पण स्वाद उतरणार नाही. तर त्या तुम्ही काढून घ्या शक्यतोवर. आणि आपल्याला हे छान बारीक कट करून घ्यायचे. मी शक्यतो पूर्णपणे अगदी चतकोर भाग ठेवून बाकी सगळा पूर्ण कलिंगडाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी ज्यूस करताना थोड्याशा फोडी बाजूला राहू द्या, कारण आपल्याला त्या सर्व करताना लागणार आहे. तर अशा प्रकारे बघा मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे कलिंगडाच्या. तुम्हाला आठवतं का नववीच्या पाठ्यपुस्तकात कमल पाध्येंचा एक धडा होता आणि त्याच्यामध्ये कलिंगडावर ही गोष्ट होती. कलिंगड अर्थात टरबूज. तर त्याच्यामध्ये त्यांची मुलगी म्हणते की मला या लाल गारेगार टरबूजामध्ये घर करून राहायला खूप आवडेल. बघा आपल्या इतक्या फोडी झालेल्या आपण मिक्सरला घालूया. आठवत असेल तर मला नक्की सांगा. तसं तर आपल्याला कलिंगडात घर करून राहता येणार नाही, तर मग काहीतरी करूया ना आपण असं गारगार. तर म्हणून हे mojito आपण आज mojito करणार आहे आणि तेही बिना साखर आणि बिना सोड्याशिवाय. तर आपण याच्यात सोडा पण वापरणार नाही आणि साखर पण नाही आहे, त्यामुळे लहान मुलांना आणि डायबेटिक पेशंटला, वृद्धांपर्यंत सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाही पिता येईल. याच्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस पिळूया, मस्त चव येते एकदम. mojito ते जरुरीच आहे. आणि याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी काळं मीठ घालणार आहे आणि अर्धा टीस्पून किंवा वन फोर टीस्पून इतका आपण जिरेपूड घालणार आहे. तर हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आपण बिया तर काढून टाकल्या होत्या, तरी पण आपण याला या ज्यूसला परत एकदा स्ट्रेन करूया, कारण म्हणजे अगदी त्याच्या रेषा किंवा अगदीच बी काही राहिलीच असेल तर ते सगळं निघून जाईल व्यवस्थित. आणि एकदम मस्त रंग आलेला आहे याला, अगदी नॅचरल आणि खूप सुंदर दिसतंय. रंग बघता क्षणी आपल्याला ते प्यावंसं वाटतं आणि कलिंगड खावंसं वाटतं. आणि उन्हाळ्यात तर कलिंगड भरपूर खावं म्हणतात पाण्यामुळे. तर आपण त्याला सर्व करूया. आपलं रेडी आहे. तर आपण इथं टरबुजाच्या थोड्या बिया बाजू फोडी बाजूला ठेवल्या होत्या, त्या आपण याच्यात खाली घालूया. मग दहा ते बारा पुदिन्याची पानं घालायची आहे, ती अशीच क्र तुकडे करून किंचित लिंबाचा रस परत पिळायचा आहे. याच्यामध्ये यावेळेला साखर पण घालतात, पण आपण ते अवॉइड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं परत काळं मीठ वन फोर टी टीस्पून आणि वन फोर टीस्पून परत जिरेपूड थोडंसं घालूया याच्यामध्ये. आता याला आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला याला मडल करायचं आहे, मडल. आणि त्याच्यासाठी आपण रवी वापरतो. याच्यासाठी वेगळं एक मिळतं पण साहित्य मडल करायला, ते नसल्यामुळे आपण रवी किंवा मग खल पण वापरू शकतो, घरातला लाकडी वगैरे असेल तर. आणि हळूहळू त्याला क्रश करून घ्यायचं आहे, पूर्ण त्याचा ज्यूस निघेपर्यंत त्याला क्रश करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याला मडल करणं असं म्हणतात आणि मोहितोमध्ये ही प्रक्रिया केली जाते. याची याच वेळेला याच्यामध्ये साखर आणि सोडा पण घातला जातो, पण आपण ते घालणार नाही आहे.
आणि याच्यानंतर आपण क्रश केलेला बर्फ याच्यामध्ये घालणार आहे. हा तुम्ही मिक्सरला पण क्रश करून घेऊ शकता, कारण मोठे मोठे बर्फाचे तुकडे घातले तर ते डायल्यूट होत नाही, त्यामुळे क्रश करून घेणंच खूप गरजेचं आहे. मिक्सर तुमचा जर तेवढा तगडा असेल, ब्लेड चांगलं असेल तर तुम्ही मिक्सरला क्रश करा, नाही तर एखाद्या कापडामध्ये, किचन टॉवेलमध्ये छानपैकी त्याला कुटून घ्या आणि तो तसा क्रश केलेला थोडा आईस याच्यामध्ये घाला. आणि त्याच्यानंतर आपण आता हा ज्यूस याच्यामध्ये पोर करणार आहे. मस्तपैकी लाल लाल रंगाचा ज्यूस, गारेगार तसा हा ज्यूस याच्यात सर्व करायचा आहे. आणि थोड्याशा कलिंगडाच्या फोडीवरतून टाकायचं आहे की आपलं हे वॉटरमेलन मोहितो रेडी आहे प्यायला. एकदम मस्त पाहुण्यांना देऊ शकता तुम्ही, घरी स्वतः रोज याचा आस्वाद घेऊ शकता आणि खूप छान चव लागते. काळं मीठ, जिरे पूड, लिंबाचा रस आणि असं हे मस्त गोडूस असं छान वॉटरमेलनचा ज्यूस खूप मस्त लागतो. पुदिन्याचा थोडासा स्वाद, भन्नाट रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ते मला आवर्जून सांगा. तो धडा आठवतो का ते पण सांगा. आपण कलिंगडात तर राहू शकत नाही, पण ज्यूस तर पिऊ शकतो ना, मग करून बघा मोहितो. तर कसं वाटलं सांगा. Janijeyadnyakaramच्या अशाच रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.